Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एकच वादा, एकच वादा.
खरं म्हणजे ऐतिहासिक हा निकाल आहे आणि खरं म्हणजे सत्याचाच विजय होतो. खरं म्हणजे या विटे शहरामध्ये वैभवदादाच्या पायगुणामुळं अजितदादांना हा मोठा यश प्राप्त झाले म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं म्हणजे हा क्षण आपल्या विटेकर नागरिकांसाठी फार महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे कालच अजितदादांचं या विटे नगरीमध्ये आगमन झालं होतं आणि या विटे नागरिकांच्या माध्यमातून त्यांना आशीर्वाद अजितदादा पवार यांना मिळालेले होते आणि त्याचाच भास म्हणून किंवा त्याचाच प्रतिनिधी म्हणून अजितदादांना हा चिन्ह आणि पक्ष हे अजितदादांना मिळालेले आहे. त्यामुळे आनंद उत्सव आम्ही इथं साजरा करीत आहोत.
खरंच अभिमाना अभिमानास्पद आहे. त्यामुळं आज राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्यात आनंदाचं वातावरण आहे. आणि दुसरी गोष्ट, खानापूर आटपाडी खानापूरमध्ये उपकेंद्र शिवाजी विद्यापीठाचं मंजूर झालेलं आहे. त्याबद्दल खरंच वैभवदादांचे मनापासून आभार आणि अजितदादांचे पण मनापासून त्याबद्दल शतशः आभार. असेच राष्ट्रवादीत इथून पुढच्या काळात वैभवदादांना अनुकूल वातावरण आहे आणि शंभर टक्के राष्ट्रवादीचा आमदार आम्ही वैभवदादांना शंभर टक्के करणार आहे.
महिलांनी सुद्धा चांगलं काम केलं. चांगलं काम करताना सत्याच्या न्यायाच्या बाजूनं अजितदादांच्या बाजूने निकाल दिला आणि अजितदादांचा हा आता इथून पुढे अजित पर्व सुरू झालेला आहे आणि त्यात महाराष्ट्रात जास्तीत जास्त राष्ट्रवादीच्या सीटा कशा निवडून येतील याचा सुद्धा आपण प्रयत्न कर करावा लागणार आहे. आणि आजपासून आपण राष्ट्रीय पक्षाचे अधिकृत मान्यता आपल्या पक्षाला म्हणजे आपल्या गटाला मिळालेली आहे, त्याबद्दल सर्व असणाऱ्या आमदारांचे आणि तेथील असणारे पदाधिकारी, आपले प्रदेशाध्यक्ष असतील सुनील तटकरे साहेब यांचं सुद्धा अभिनंदन आपण करावं लागणार आहे. कारण या कठीण काळात अजितदादांना या सर्व माणसांनी साथ दिल्यामुळं अजितदादावर जो विश्वास टाकला आणि तो निवडणूक आयोगानं पण सार्थ करून दाखवला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानून.
यापुढील काळ हा आनंदाचा जा- जाईल हा राष्ट्रवादीसाठी. याबद्दल धन्यवाद.
आयोगानं अजितदादा गटाला अ, राष्ट्रवादी पक्ष आणि अ, घड्याळे चिन्ह जाहीररित्या आज अ, निर्णय क- दिलेला आहे. त्याबद्दल अ, सर्व अ, ल- लोकांच्याकडून धन्यवाद व्यक्त होत आहेत. तरी इथून पुढं असेच सत्तेच्या बाबतीत निर्णय होत जातील. तरी या सदर कार्यक्रमास आता विट्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्वांचं धन्यवाद करतो आणि आभार व्यक्त करतो.
जे हा निकाल लागला यामुळे राष्ट्रवादीमध्ये जे आम्ही सर्वजण काम करत आहोत, या सर्व काम करणाऱ्या सर्व तरुणांना, सर्व कार्यकर्त्यांना एक वेगळं बळ या ठिकाणी आज मिळालेलं आहे. मी या ठिकाणी अजितदादा पवार यांचं, प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब असतील, या ठिकाणी आमच्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील असतील, आमचे सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादीवर तमाम प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि ह्या अभिनंदनातून या ठिकाणी येणाऱ्या सर्व निवडणुका या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बहुमतानं आणि चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडणुका जिंकल असं मी आशा व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.